अमुक अमुक ठिकाणी 2-4 भटक्या कुत्र्यांनी एखाद्या लहान मुलावर हल्ला केल्याच्या घटना आपण ऐकल्याच असतील. मात्र ही भटकी कुत्री कोणत्या थराला जाऊ शकतात याचा विचारही आपण करू शकत नाही. आज सकाळी aligarhमधील aligarh मुस्लिम युनिव्हर्सिटी परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तेथील युनिव्हर्सिटी परिसरामध्ये 7 ते 8 भटक्या कुत्र्यांनी एका 65 वर्षाच्या व्यक्तीवर थरारक पद्धतीने हल्ला केला आहे. Dr. Safarad ali असे या व्यक्तीचे नाव असून सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रहिवासी असल्याची माहिती आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला 1-2 कुत्रे त्या व्यक्तीकडे धावल्याचे दिसत आहे. त्यानंतर त्या कुत्र्यांना पळवण्याचा देखील त्या व्यक्तीने प्रयत्न केला. मात्र थोड्याच वेळात तो व्यक्ती घाबरून खाली पडला. आजूबाजूला कोणीही नसल्याने कुत्र्यांनी आणखीनच हल्ला चढवला. कुत्र्यांनी या व्यक्तीवर केलेला हल्ला एवढा भयानक होता की कुत्रे त्याच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडत होते. तब्बल अर्धा तास कुत्रे त्या व्यक्तीला फाडत होते. त्यानंतर काही वेळात तो व्यक्ती तडफडून जागीच मृत्युमुखी पडला. अंगावर काटा आणणारा या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. मागील काही दिवसांपासून भटक्या कुत्र्यांकडून होणाऱ्या हल्ल्याचे प्रमाण वाढताना दिसत आहे. यावर सामाजिक आणि प्रशासकीय स्तरावर काहीतरी उपाय करणे गरजेचे झाले आहे.